मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत निमित्त आज सुगड पूजन केले जाते, ते मी आपणास दाखवणार आहे आणि आपणास मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आपण सुगड पूजन पाहूया. हे पहा, आपण पहिले हे सुगड ना व्यवस्थित आणल्यावर, बाजारातून आणलं ना की आपण व्यवस्थित ते स्वच्छ पाण्यामधून धुवून घ्यायचं आणि प्रथम आपण ह्याला ना धागा गुंडाळून घ्यायचा. हे असे हे आपल्याला पाच वेळा असं गुंडाळून घ्यायचं आहे. दोन, तीन, चार, पाच आणि अशी व्यवस्थित घट्ट गाठ बांधून घ्यायची. हे बघा, अशाच प्रकारे आपण ह्याला पण पाच वेळा धागा गुंडाळून घेऊया. हे बघा, मी याला कुंकवाची अशी पाच बोटं लावून घेतली आहेत हे धागा बांधून झाल्यावरती. हे बघा, हे कुंकू मी पाण्यामध्ये ओलं करून घेतलं. तसंच मी ह्याला पण कुंकवाची बोटं लावून घेतली आहेत. हे बघा, अशा प्रकारे आता आपण हळदीची बोटं लावून घ्यायची. हे बघा, अशीच आपण ही हळदीची बोटं लावून घ्यायची. हे बघा, काय काय जणांकडे पाच असे सुगड पूजले जातात. आमच्यामध्ये हे असं हे एकच जोड घेऊन पूजलं जातं. आता आमच्या आईवडिलांनी जसं शिकवलं आहे, त्याच सासू सासऱ्यांनी जसं शिकवलं आहे त्याच प्रकारे आम्ही आता करत आलो आहे आतापर्यंत. आमच्या कोकणामध्ये पण हीच पद्धत आहे. हे बघा, ही अशी आपण अशी बोटं लावून घेतली ना की आपण आता ह्यामध्ये जी आपलं सामग्री आहे ती आपण ह्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, ह्यामध्ये आपण हे आता हे पा असं पाच पाच करून जिन्नस केलेले आहेत तयार, ते आपण ह्यामध्ये घालून घ्यायचे व्यवस्थित असे. हे बघा, हे बघा, वालाच्या शेंगा पाच, हे बघा, हे घेवड्याची शेंगा पाच, असे पाच पाच हे जिन्नस आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं व्यवस्थित असं. हे हे हरभऱ्याचे दाणे, हे बघा, हे पाच, हे शेंगा पाच, ही बोरं पाच, हे बघा, हे गाजराचे तुकडे पाच करून घेतले ते.
हे बघा, हे पण आपण असे पाच करून घेतले, ते पण आपण ह्यामध्ये घालून घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये तिळगुळ लाडू भरायचे आहेत. हे बघा, असं मी तिळगुळाचं असं पॅकेट करून घेतले, ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया. पूर्वी अशी प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे नव्हत्या आमच्या आईच्या टायमाला, त्यावेळेस ते डायरेक्टच घालायची. आता हे आपण ह्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, हे आपण ह्यामध्ये व्यवस्थित घालून घेतलं ना की मग हे हे जे आपलं छोटंसं मडकं आहे ते ह्यावरती ठेवायचं आणि त्यानंतर हे आपल्याला ह्या तांदळाच्या राशीवर ठेवून घ्यायचं आहे. ते असं खाली नाही ठेवायचं, त्यामध्ये पण आपल्याला भरून ठेवायचं आहे, ते काय नाही काहीतरी घालायचं त्यामध्ये. हे बघा, मी थोडेसे तीळ घेतले ते घालते. त्यामध्ये आपण थोडे तांदूळ घालायचे. हे बघा, हळद कुंकू घालायचं ह्यामध्ये. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये हे असं फूल घालून घ्यायचं आहे, बरोबर. हे अशा प्रकारे आपण हे सुगड भरलेला ठेवायचा, खाली ठेवायचा नाही. संक्रांतला खाली कोणती वस्तू ठेवायची नाही, त्यामुळे हे सुगड खाली नाही ठेवायचा. आता हे बघा, आपल्याला ही खायची पानं, पैसा आणि आपल्याला हे नाडपुडी असते ना, ही ठेवून घ्यायची आहे, ही बांगडी असलेली. आणि त्यानंतर आपल्याला ह्यावरती हे वस्त्र ठेवायचं आहे. कधीच कोणतीही गोष्ट ठेवताना करताना देवपूजा करताना हे वस्त्र हे हवंच. वस्त्र म्हणजे एक प्रकारचा, हे कापसाचं वस्त्र म्हणजे एक प्रकारचा कपडा असतो, त्यामुळे हे वस्त्र देवपूजा करताना वापरायचंच असतं. आता आपण हे सुगडाला पण हे असं वस्त्र घालून घेऊ, हे अशा प्रकारे. आता आपण समई पेटवून घेऊ. हे बघा, आता आपण सुगडाच्या इथे तिळगुळ लाडू ठेवू. ज्यासाठी आपण सुगड करतो ते हे तिळगुळ लाडू. सुगड तिळगुळ लाडू करूनच आपण सुगड संक्रांत साजरी करतो, त्यामुळे ह्यांचा मान हा पहिला असतो. तशा प्रकारे आपल्याला जर फळं ठेवायची असेल काय नाही तर आपण ती फळं ठेवू शकतो. ही आता मी केळी देवाकडे ठेवते, हे आपल्यासाठी हे देव आहे संक्रांत म्हणजे, ते ती आपण ही मी केळी ते देवाकडे ठेवते.
हे बघा, बाजारात छान अशी फळं आलेली आहे स्ट्रॉबेरी म्हणून, ती आपण ती पण देवाकडे ठेवूया. हे बघा, आपली आता मांडणी व्यवस्थित देवाची करून झालेली आहे संक्रांतीची. आता आपल्याला ते हळदी कुंकू घालून ती पूजा करून घ्यायला हवी. आपण ही पूजा करत असताना पूर्वतयारी करून घेतली ना का पूजा करायला जास्त वेळ लागत नाही, पटकन पूजा होते. तर आपण आता हळदी कुंकू घालून पूजा करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे आपण हळदी कुंकू घालून घ्यायचं, तांदूळ घालून घ्यायचे. हे बघा, हे बघा, जे काही आपण नैवेद्यासाठी ठेवलेले आहे त्यावरती आपण तुळशीपत्र पान ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, आता आपण धूप अगरबत्ती दिवा, दिवा लावून व्यवस्थित असं ओवाळून पूजा करून घ्यायची छान अशी. आपली काय मनोभावे इच्छा असेल ती आपली संक्रांतीला सांगून मनातल्या मनात बोलून घ्यायची. अशा प्रकारे ही पूजा करत असताना स्वतःला आपल्याला पहिले हळदी कुंकू लावून घरात घ्यायचं. घरात स्त्री असेल नसेल, आपले आईवरचे फोटो, देवींचे फोटो ह्या सर्वांना हळदी कुंकू लावून घ्यायचं. मग हे बघा, धूप पण दाखवायचा देवाला. संपूर्ण घरामध्ये हा मग धूप व्यवस्थित असा पूजा करून झाल्यावर व्यवस्थित धूप व्यवस्थित फिरवून घ्यायचा अशा प्रकारे. आपण काय आणलं असेल थोडंफार द्यायला ते आपण ते संक्रांती पुढे ठेवून द्यायचं. व्यवस्थित हळदी कुंकू घालायचं. आणि हाय ती परिस्थितीनुसार गोड मानून घे असं सांगायचं. आणि येणाऱ्या सवाशिणींना हळदी कुंकू घालून वगैरे तिळगुळ लाडू वगैरे देऊन पूजा संपन्न करायची. अशा तऱ्हेने हे बघा, हे बघा आता आपले हे सुगड पूजन झालेलं आहे. आपण व्यवस्थित फुलं वगैरे घालून देवाची हळदी कुंकू घालून पूजा केलेली आहे संक्रांतीची. आता आपण थोडीशी आरती ओवाळून घ्यायची.
अशा प्रकारे आपण वळून घ्यायचं. हे बघा मंडळी, माझी ही सुगड पूजन संपन्न झालेले आहे. मला यथाशक्ती जमतं तसं मी त्याप्रमाणे केलं आहे आणि मी अशीच करत आलेली आहे. आता हे चॅनलच्या मार्फत मी व्हिडिओ करून आपणास दाखवत आहे. मी अशीच सुगड पूजन करायची. आमची आई पूर्वी काय सांगायची, आम्ही पूर्वी पाटावर सुगड पूजन करायचो. पाटावर करून झाल्याच्या नंतर आपण ते देवाऱ्यामध्ये पण उचलून ठेवू शकतो. तसं नाही केलं तरी चौरंगावर किंवा पाटावर राहिलं तरी चालतं. आणि मग हे सकाळी मी त्यातलं आपल्याला काय खायचं असेल तर आपण खाऊ शकतो, नाहीतर आपण हे आंघोळ करून झाल्यावर याची पूजा करून पाण्यामध्ये हे सोडून द्यायचं आणि आपल्याला ते खायचं झालं तर आपण खाऊ शकतो. अशा प्रकारे मी ही सुगड पूजनाची पूजा केलेली आहे. बघा हे आता अशाच प्रकारे मी पुढे माझ्या चॅनलमध्ये रेसिपी व्हिडिओसहित आपणास भेटत राहीन. चला तर मग पुन्हा पुन्हा भेटत राहू मंडळी. नमस्कार.